तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, माझ्या हातामध्ये तुम्ही बघू शकतात की लव्हाळ या नावाचं गवत आहे. शेतकरी मित्रांना भरपूर असे प्रश्न पडतात की लव्हाळीवरती कशा प्रकारे नियंत्रण ठेवता येते. तर शेतकरी मित्रांनो, असं कुठल्याही प्रकारचे तणनाशक नाही की ते लव्हाळीवरती नियंत्रण करू शकते. मी असे भरपूर व्हिडिओज बघितले की सुनारा वापरा, ग्लायकोफेसेट वापरा. मी असे भरपूर व्हिडिओज बघितले, तर ते तणनाशक फक्त लव्हाळीच्या पानांवरच नियंत्रण करू शकते. त्या मुळांच्या ज्या गाठी आहे त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं त्यांचं नियंत्रण नाही. तर शेतकरी मित्रांनो, लव्हाळ जर नियंत्रित करायची असेल तर तुम्हाला 1 ते 1.5 महिना द्यावा लागतील. तुम्हाला मी एक तणनाशक सांगतो, भरपूर शेतकऱ्यांनी ते वापर पण केलेला असेल, पण त्यांनी ते योग्य प्रकारे वापर केला नाही, त्याच्यामुळे त्यांना रिझल्ट पण तसा भेटला नाही. हे जे तणनाशक आहे मित्रांनो, ते लवाळीच्या जमिनीमध्ये ज्या गाठी आहे त्या गाठींना सुद्धा जाळून टाकतात. हे तणनाशक आहे मित्रांनो, धानुका कंपनीचे सेम्प्रा तणनाशक आहे. मित्रांनो, प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी 3.5 ग्रॅम सेम्प्रा तणनाशकाचा वापर करायचा आहे. ऊस आणि मक्का या दोन्हीमध्येच वापरू शकतात किंवा पडीत जागामध्ये पण वापरू शकतात. मित्रांनो, हे जे तणनाशक फवारणी करून झाल्यानंतर 15 ते 20 दिवस तुम्हाला कुठल्याही प्रकारची फवारणी करायची नाही आहे. 15 ते 20 दिवसानंतर हे फक्त पिवळं पडतील, पण 25 ते 30 दिवसात हे जळायला सुरुवात होतील. पानांपासून तो मुळांपर्यंत आणि गाठी पूर्ण नष्ट होऊन जाईल. मित्रांनो, आपली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.